सणासुदीच्या वेळेस जास्त वेळ नसतो, म्हणून एकदम सोप्या पद्धतीने फक्त 10 मिनिटांमध्ये स्टीलचे जे डबे असतात, स्टीलचे जे डबे शक्यतो खालीच असत्या आणि त्याला 10 वेळेस हात लागल्या जात्या, म्हणून ते पटकन असे कितीही महिन्यातून एकदा घासले किंवा डीप क्लिनिंग केली तर ते घाणच होत्या. आता सगळ्यात आधी हा असा छोटा झाडू, आता हा झाडू घेताना मी एकदम स्वच्छ असा हा झाडू घेतलेला आहे आणि तो मी छोटा झाडू मुद्दामच असा ठेवलेला आहे. आता डब्याच्या मांडणींवर काही घ्यायला गेलो की धूळ असती, म्हणून मी आता डबे न काढता एकदम चकाचक डबे आपल्याला काढायचे आहे, म्हणून सगळ्यात आधी जी धूळ असते ती मी या झाडूनी, आणि आता हा छोटा झाडू असल्यामुळे त्याने तो डब्यांच्या सापटीमध्ये पटकन घुसला जातो. मी सगळ्यात आधी त्या झाडूनी सगळं असं झाडून घेतलेलं आहे आणि जे डब्यांच्या कडाला जे जाळं वेळ असतं शक्यतो नाही नसतंच, कारण महिन्यातून एकदा डीप क्लिनिंग होतीच म्हणून नसतंच. पण सणासुदीच्या वेळेस पुस पुस म्हणजे न घासता एकदम चकाचक कसे काढायचे ते आज आपण पाहू. सगळ्यात आधी आता एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, थोडंसं कोमट घेतलेलं आहे, त्यामध्ये लिक्विड डिशवॉश टाकलेला आहे 1 ते 2 थेंब, फक्त 1 ते 2, आणि पाणी घेतानाही थोडंच घेतलेलं आहे. आता त्यामध्ये थोडासा निम्मा लिंबू, आता हा लिंबू थोडासा कच्चाच होता, त्यामध्ये काय एवढं लिंबाचं ज्यूस निघालं नाही, पण 2-3 थेंब निघाले, 2-3 थेंब लिंबाचा ज्यूस टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे आणि या पद्धतीचा कपडा घेतलेला आहे, कॉटनचा एकदम मऊ असा असा कपडा घ्यायचा आहे ज्यामध्ये पाणी म्हणजे पिळलं की अजिबातही पाणी टिकत नाही, म्हणजे एकदम लगेच सुकतो. आता या कपड्याने डबा पुसलेला आहे. आता एक मॅजिक दाखवत आहे. आता हा डबा जो पुसलेला डब्बा आणि न पुसलेला डब्बा तोही दाखवू. आता हा डब्बा जो पुसलेला आहे तो डब्बा एकदम घासल्या म्हणजे ज्या पद्धतीने आपण डबे घासतो त्याच पद्धतीने हा डब्बा निघालेला आहे. आणि हा त्याच्या शेजारचा डब्बा जो पुसलेला नाही आणि हा पुसलेला डब्बा एकदम चकाचक असा निघालेला आहे. आणि हा डब्बाही मी थोडासा पुसलेला होता पण जास्त पुसला नाही. आणि हा डब्बा म्हणजे एवढा असं एकदम फक्त पुसून घेतलेला आहे तरी पण इतका छान असा चकाचक डबा निघालेला आहे. आता याच पद्धतीने न काढता डबे खाली न घेता न, आणि आता काही काही वेळेस मागच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट्स आलत्या की डब्यामध्ये किती घाण असते, पण महिन्यातून एकदा तर आपण हे डब्बा स्वच्छ होतच आपल्याकडून डबे. मग आतमध्येही काही वेळेस जे डबे आपण पाहिलेले नाही म्हणजे कायम हात लागले नाही जात ते डबे थोडेसे उचकून बघितलेले आहे. आता हे डबे खाली असत्या म्हणून याला दररोज सकाळ संध्याकाळ हे डबे उचकल्याच जात्या, मग घाण व्हायचा किंवा किडे विडे असं काही व्हायचा विषयच नसतो. म्हणून या पद्धतीने सणासुदीच्या वेळेस मी कायम याच पद्धतीने डबे पुसून घेते आणि महिन्यातून एकदा हे डबे घासलेही जातात म्हणून. आणि न घासताही एवढे चकाचक असे फक्त 10 मिनिटात मी एवढे डबे पुसून घेतलेले आहे. आणि आतमध्ये डब्यांच्या खाली किंवा ज्या मध्ये जागा असते तेही धूळ काढलेले आहे एकदम सोप्या पद्धतीने. आणि विश्वास बसणार नाही एवढे चकाचक एकदम चकाचक असे डबे निघालेले आहे. आता मधून मधून हे जे कपडा आहे तो पाण्यात बुडवून आणि पिळून घेतलेला आहे. म्हणजे एकमेकांच्या डब्यांची जी घाण असते, धूळ असते ती लागणार नाही. शक्यतो धूळ आणि ते तर नसतंच, पण थोडंसं असं त्याची शाईन कमी झालेली असते. डब्यांना शाईन आणण्यासाठी किंवा जे थोडेफार डाग लागलेले असते हाताचे ते पुसण्यासाठी हे डबे पुसल्या जातात. आता सगळ्यात खालचा जो कप्पा आहे त्यामधील डबे पुसायचे होते. मी पुन्हा पाण्यात हे कपडा बुडून घेतला आणि मग डबे पुसलेले आहे. आता सगळे डबे पुसल्यानंतर आता व्हिडिओमध्ये शेवट बघायलाच भेटन, इतके छान डबे दिसत होते. आणि कमी वेळेत, कमी वेळ असला तर स्वच्छही दिसतात आणि कमी वेळेत आणि कमी मेहनतीत एकदम किचन असं स्वच्छ दिसतं. स्टीलच्या डब्यांना डाग किंवा घाण धूळ असली की किचनही एकदम असा स्वच्छ दिसत नाही. आता सगळे डबे पुसून झालेले बघा आणि एकदम चकाचक असे हे डबे दिसत आहे. वाटतच नाही की फक्त 5 मिनिटामध्ये एवढे डबे स्वच्छ केलेले आणि पुसलेले आहे म्हणून. एकदम चकाचक असे हे डबे झालेले आहे, न घासता एवढे स्वच्छ असे डबे निघालेले आहे.